उद्या भाजपाचा जाहीरनामा जाहीर होण्याची शक्यता आहे. भाजपाच्या जाहीरनामा पत्राला संकल्पपत्र नाव देण्यात आलंय. नरेंद्र मोदी, अमित शहा, राजनाथ सिंग यांच्या उपस्थितीत संकल्पपत्र जाहीर होणार आहे. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, भाजपच्या गुटातून महत्त्वाची बातमी. उद्या भाजपाचा जाहीरनामा जाहीर होण्याची शक्यता आहे. तर या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे, सध्या आपल्या सोबत आहेत. शिवाजी, उद्या भाजपाचा जाहीरनामा जाहीर होण्याची शक्यता आहे.
भाजपने या जाहीरनाम्याला संकल्पपत्र असं नाव दिलेलं आहे.
हो
राजनाथ सिंग यांच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी गठीत करण्यात आली होती आणि या कमिटीने आपला जाहीरनामा भाजपच्या कोर कमिटीला पाठवलेला आहे आणि यावरती पंतप्रधान नरेंद्र मोदी त्याचबरोबर केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी चर्चा केल्याचं समजतंय आणि त्यानंतर या समिती तयार केलेल्या जाहीरनाम्यावरती मोहर मारण्यात आलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या भाजपच्या जाहीरनामा समितीमध्ये महाराष्ट्रातून केंद्रीय मंत्री पियुष गोयल, भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे यांचा समावेश होता.
हो हम्म
त्यामुळे महाराष्ट्रासाठी खास करून जर पाहिलं तर महाराष्ट्र हे शहरीकरण झालेलं मोठ्या प्रकारे राज्य आहे, त्यासाठी काय खास करून दिलं जातं हे देखील महत्त्वाचं असणार आहे. दुसरा मुद्दा ह्यामध्ये असा असणार आहे की आतापर्यंत भाजपने जे मुद्दे सांगितले ते राम मंदिर, कलम 370 हे पूर्ण झालेलं आहे.
हम्म हम्म
मात्र समान नागरी कायद्याच्या संदर्भात त्यांची जी घोषणा होती सातत्याने केली जात होती ती अद्यापर्यंत पूर्ण झालेली नाही.
हो
त्यामुळं या जाहीरनाम्यामध्ये या संदर्भात काही घोषणा केल्या जात आहेत का हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे.
हो
बेरोजगारी, त्याचबरोबर शिक्षण या संदर्भात काही वेगळ्या घोषणा केल्या जात आहेत का?
हो हो
महिलांसाठी मोदी यांनी आतापर्यंत अनेक योजना दिलेल्या आहेत. या 2024च्या संकल्पपत्रामध्ये भाजप महिलांसाठी काही विशेष योजना देत आहे का हे पाहणं महत्त्वाचं असतं. त्यामुळं 14 एप्रिलला जाहीरनामा जाहीर होत आहे भाजपचा.
हो हम्म हम्म
त्याच्या जाहीरनाम्यामध्ये नक्की गोरगरीब जनताचं, बेरोजगारांसाठी नक्की काय भाजप घेऊन येते हे पाहणं महत्त्वाचं आहे.
हो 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 नक्की शिवाजी, या जाहीरनाम्यातून नेमक्या काय घोषणा होतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. शिवाजी, असंच आपल्यासोबत जोडलेले राहा. अजून एका बातमीचे अपडेट्स तुमच्याकडून जाणून घ्यायचे आहेत.